शिंदे गटात इच्छुकांसाठी अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला ठरतो आहे. इच्छुक आणि नाराज शिवसैनिकांसाठी एकनाथ शिंदेकडून आता तोडगा काढण्यात येतोय. शिंदे गटांमध्ये अनेक इच्छुकांची नावं आता या ठिकाणी समोर येत आहेत. यासाठी आता शिंदेकडून तोडगा काढण्यात आला. इच्छुक आणि नाराजांसाठी आता तोडगा काढण्यात येतोय. महायुती सरकारमध्ये आठ ते बारा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे.
मागणी ही आदरणीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः करणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये बोलत नाही, कारण की शेवटी सगळे अधिकार मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना दिले. आमची मुख-, मुख्य मागणी होती गृह खातं आम्हाला मिळावं, शिंदे साहेबांना मिळावं, त्याच्यावरही अजून काही निर्णय झालेला नाही आहे. बघूया आता दोन तीन दिवसात काय होतं. मंत्रिमंडळाचा विस्तार एक तर अधिवेशनापूर्वी अपेक्षित आहे, हे आपल्या चॅनलवालेच आम्ही बघतोय, पण आता शेवटी तिघं पक्ष जे ठरवतील त्यावेळेस विस्तार होईल.
आपले प्रति-, प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, शिंदे गटाचा फॉर्म्युला आपण पाहतोय या ठिकाणी अडीच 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 वर्षांचा फॉर्म्युला आता ठरतोय. या ठिकाणी शिंदे गटामध्ये अनेक इच्छुक आहेत ज्यांना आता एकनाथ शिंदे जे इच्छुक आहेत, नाराज आहेत, त्यांच्यासाठी आता हा तोडगा काढताना पाहायला मिळत आहेत.
अगदी बरोबर नीलम, महायुतीमध्ये आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी झाल्यानंतर आता मंत्रिमंडळ विस्तारासाठी जो आहे वेग आता येताना दिसून येत आहे. अधिवेशन जे आहे सोळा तारखेपासून नागपूर येथील हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि त्याआधी मंत्रिमंडळ विस्तार होणं गरजेचं आहे आणि त्याच अनुषंगाने जे आता आहे वेग यायला लागलेला आहे या सर्व चर्चांसाठी. पण मात्र शिवसेनेतनं एक महत्वाची अशी बातमी येत आहे की शिवसेनेला महायुतीतनं दहा ते बारा मंत्रिपद जी आहे खाती जी आहे ती जाण्याची शक्यता आहे आणि त्यामधनं पाच ते सहा खाती जी आहेत ती अडीच अडीच वर्षांसाठी जी आहे नेमण्यात येतील अशी सूत्रांकडनं माहिती मिळत आहे, विश्वसनीय सूत्रांकडनं माहिती मिळत आहे. कारण की शिंदे गटातील आमदारांमध्ये आमदारांची इच्छुक इच्छुक आमदारांची संख्या जी आहे ती सर्वात जास्त आहे आणि त्याच कारणामुळे शिंदेंनी हा नवीन फॉर्म्युला जो आहे तो काढलेला आहे की प्रत्येक आमदाराला अडीच अडीच वर्ष अशा पद्धतीत खाते वाटप जे आहे ते होण्याची शक्यता जी आहे वर्तवण्यात येत आहे. नीलम.
जी धन्यवाद शुभम आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.